बोरिवली परिसर गरबाचा प्रमुख हब म्हणून ओळखला जात असून येथे दरवर्षी मुंबईभरातून भाविक गरबा खेळण्यासाठी मोठ्या संख्येने येतात. यंदाही गीता राबरी गरबा कोरा केंद्र येथे पार पडणार आहे. आज या कार्यक्रमाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. भूमिपूजन सोहळा माजी खासदार व जनसेवक गोपाल शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार संजय उपाध्ये तसे माजी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी गोपाल शेट्टी यांनी संतोष सिंग यांच्यावरती महानगरपालिकेने केलेल्या अन्यायाविरुद्ध आंदोलन करण्याचा इशारा दिला. नवरात्रीचे 9 दिवस माजी खासदार गोपाल शेट्टी हे आगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन आंदोलन करतील असा इशारा महानगरपालिकेला दिला असून हे पाहण्यासारखं राहील महानगरपालिका यावर काय उपाय करेल.
धर्मार्थाय समस्तवाञ्छितं प्राप्नोत्यतो. ॐ कृष्णा भीमर्देव्यो प्रियगण्डके गोमती कावेरी गोदावरी नेत्रावती इत्यादि ब्रह्माणं वरमन्दिरं दुर्गणाः यत्र प्रभो देवताः पुण्यात्महीमङ्गलम्. ब्रह्मा वायुः नासत्यो निर्दपदर्शिताः सस्त्रीकाः सुरभुङ्गवाः हृदयं कुर्वन्तो मङ्गलम्. ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. ॐ ॐ इंद्राय नमः, अग्नये नमः, यमाय नमः, निर्दये नमः, वरुणाय नमः.
करण्यात आलेला आहे. कसं म्हणजे का पुन्हा हे आणि कसं गरबा
नाही, मी दुखी आहे, व्यथित आहे. माझ्या देशाचे पंतप्रधान 9 दिवस पाणी पियाल्याशिवाय सनातन धर्माचा रक्षा करण्यासाठी देशातल्या लोकांच्या सुख आणि समृद्धीसाठी ते प्रयत्नशील असतात आणि म्हणून मी सुद्धा त्याच लाईनवरती मुंबई शहरातल्या सर्व विषयावरती हात घालून सर्व विषयाला वाचा फोडून न्यायापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आज बोरिवलीत एक खाजगी जमिनीवर मुंबई महानगरपालिकेने एकच ठिकाणी 46 लाख रुपये घेऊन परमिशन दिलेले असतानाही त्याचा मंडप तोडून कोट्यवधी रुपयाचं नुकसान करण्याचं काम केलं. त्याच बोरिवलीत महानगरपालिकेच्या प्लॉटमध्ये गेल्या अनेक वर्षापासून स्टे आहे. ते महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त संध्या नांदेजकर हे वॅकेट करून घेत नाही, लोकांना खेळण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देत नाही आणि म्हणून फार मोठा अन्याय झाला. आणि या अन्यायाच्या मागे किरीट सोमय्यांचं नाव घेतात, बाकी लोकांचं नाव घेतात. मला असं म्हणायचं आहे का किरीट सोमय्या असो, गोपाल शेट्टी असो, संजय उपाध्ये असो, आम्हाला ज्या काही गोष्टी लोकांकडनं येते ते पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. त्याची शहानिशा करण्याचं काम महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आहे. कोणीही सांगतो म्हणून जाऊन तोडून टाकायचं आणि कोणीही सांगत असेल परमिशन देऊ नका तर नाही द्यायचं, हे नियमात बसत नाही आहे. आणि म्हणून 1 तारखेपर्यंत जर संतोषनी चुकीचा कागद दाखवून महापालिकेकडनं परवानगी घेतला असेल तर संतोषवरती कारवाई केली पाहिजे पोलिसने आणि महानगरपालिकेने. जर संतोषचा परमिशनसाठीचा कायद्याप्रमाणे सर्व कागद पुरावा त्यांनी दिला असेल तर त्याने त्याला महानगरपालिकेच्या लोकांनी माफी मागून परत एकदा त्याला परवानगी द्यायला पाहिजे. हे माताजीचा आगमनपर्यंत जर होत नसेल तर मी पहिल्या दिवशी आंदोलन उपायुक्त संजय कुराडेजी यांच्या दालनासमोर जाऊन करीन आणि बाकी 8 दिवस मी कुठे कुठे करणार ते मी नंतर जाहीर करीन. हे आंदोलन मी येणाऱ्या काळामध्ये करणार आहे, कारण माझा हे मानणं आहे की आपण देवी देवतांचा पूजा ह्यासाठी करतो, लोकांवरती संकट येऊ नये. मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा मोठा संकट कुठला येणार? परवानगी घेऊन पैसे भरून जो एखादा माणूस काम करत असेल तर त्याला कोणी जर असा त्रास देत असेल, त्याचं नुकसान करत असेल तर कमीत कमी मी गप्प बसणार नाही, मी शांत बसणार नाही.